माणूस नेहमी देवासमोर भिकारी आणि भिकाऱ्यासमोर देव असल्याचा देखावा करतो. काही काही माणसांना इतरांना छळण्यात आनंद वाटतो. मस्त राहायचं तर स्वस्थ राहायचं. मासे आणि पाहुणे कितीही चांगले असले तरी त्यांना तिसऱ्या दिवशी वास येतो. नात्यापेक्षा स्वतःचा मीपणा मोठा असेल तर नाती बनवू नका. आपलेही आपले राहत नाहीत विषय पैशाचा आल्यावर. स्वतःच्या बहिणीसाठी वाघ असाल तर दुसऱ्याच्या बहिणीसाठी कुत्रा बनू नका. नाईलाज भरल्या डोळ्यांनी धरावी लागली वाट शहराची. पोटासाठी आपल्याच घरात आपणच पाहुणे झालोत. जे नशिबात नसतात त्यांचा मुक्काम मात्र काळजाच्या शेवटच्या श्वासापर्यंत असतो. जेव्हा तुम्ही हरलात असं लोक गृहीत धरून चालतात तेव्हा तुमचं जिंकणं खूप महत्त्वाचं असतं. चांगलं वागणाऱ्याच्या नशिबी कायम मतलबी लोकं लिहिलेली असतात. ज्यांना चलाखी जमली नाही ते बरोबर असूनसुद्धा चुकीचे सिद्ध झालेत. समोरच्याला दुःख होईल असं बोलू नका, कारण आग जरी थंड झाली तरी निखारा मात्र काही काळापर्यंत जळतच राहतो. आजकाल लोक गरज पडल्यावर रुईसारखे नरम होतात आणि गरज संपली की सुईसारखे टोचतात. गरजेपेक्षा जास्त खाल्लेलं अन्न आणि लायकीपेक्षा जास्त दिलेली इज्जत काही लोकांना पचत नसते. माणूस जेव्हा आतून तुटतो तेव्हा तो बाहेरून खूप शांत असतो. जिथं चूक नसेल तिथं माफी मागू नका आणि जिथं तुमचा आदर केला जात नाही तिथं कधीही पाय ठेवू नका. अशा ठिकाणी कधीही जाऊ नका जिथं तुम्हाला बोलावलेलं नसेल. अशानं तुम्ही स्वतःचं महत्त्व कमी करता. एखाद्याला आपली किंमत कळाली नाही म्हणून नाराज व्हायचं नाही, कारण भंगार वेचणाऱ्याला हिऱ्याची पारख नसते. देव नाही असं म्हणणाऱ्याला देव असेल ह्याची जास्त भीती असते. माणसाला जेवणात आणि जीवनात ठेचा खाल्ल्याशिवाय मजा येत नाही. तो खूप चांगला होता हा पुरस्कार माणसाला मेल्याशिवाय भेटत नाही. काही जण अजून चांगलं शोधण्याच्या नादात जवळ असणारं चांगलं गमावून बसतात. असत्य हे अपंग प्राण्याप्रमाणे असतं. दुसऱ्याच्या आधाराशिवाय ते कधीच उभं राहू शकत नाही. नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारी लोकं आपल्यापेक्षा खालच्या पायरीवर असतात. कोणत्याही माणसाला अडचणीत जपा, तो तुम्हाला आयुष्यभर जपेल. तुम्ही आयुष्यात किती माणसं जोडली यावरून तुमची श्रीमंती कळते, ना की पैशावरून. आयुष्य कुणासाठी थांबत नाही, मग आयुष्य जगण्याची कारणं बदलतात. जो दुसऱ्यांना आधार देतो त्याला कोणीच आधार देत नाही. जितका पैसा गाठीला तेवढीच माणसं भेटीला.
घर सोडलं की न जमणाऱ्या गोष्टीसुद्धा जमवून घ्याव्या लागतात. दगडाचं काळीज असलेल्या लोकांना जीव लावण्यापेक्षा स्वतःच्या काळजावर दगड ठेवून एकटं राहिलेलं बरं.